गुड मॉर्निंग गाईज, कसे आहेत? मजेत ना? तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या alone shopping च्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बरेच दिवस झाले आता अं, त्याच्यामध्ये पण व्हिडिओ नाही आली, बरेच दिवस म्हणजे एक चार पाच दिवस झाले असतील. तर तुम्ही हे बघितलेलंच आहे की आपल्याकडे काय स्टॉक आहे आणि काय ऑफर आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे आता नवीन मटेरियल आलेलं आहे, म्हणजे स्टॉक आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये शर्ट्स आणि डेनिम आलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता. दोन कार्टून आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे जे आहेत ते तुम्हाला मी दाखवतो, ते तुम्ही बघून घ्या. त्याच्यासोबत आता जे आपले फेस्टिवल आलेले आहेत म्हणजे नवरात्र, दसरा, दिवाळी, भाऊबीज, ते सगळ्या फेस्टिवलसाठी स्टॉक अजून भरपूर येणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन जे स्टॉक आलेला आहे ते पण समजणार आणि त्याच्यासोबत आता ऑफरही येणार आहे. खूप छान अशी ऑफर आहे. ती ऑफर काय आहे त्याच्यासाठी तुम्हाला नेक्स्ट स्टॉकमध्ये मी सांगणार की ऑफर काय आहे ती. आणि याच्यामध्ये आलेले आहेत बॅग, म्हणजे स्मार्ट बॅग आहेत त्या. तर स्मार्ट बॅगेमध्ये कसं चार्जर वगैरे सगळं असणार आहे. तर तुम्हाला मी हे ओपन करून घेतो आणि दाखवतो जे जे आहे ते. अशा प्रकारे स्टॉक लावून झालेलं आहे, इकडे ठेवून दिलेलं स्टॉक समोर ठेवलेलं आहे, इकडे ठेवलेलं आहे. आणि ही आता ऑफरमध्ये बॅग आलेली आहे. बॅग बघू शकता, बॅग खूप चांगली आहे तसं बघायला गेलं तर, पण त्याच्यामुळे तुम्हाला वन साईडला चार्जिंग पॉईंट दिलेला आहे, म्हणजे तुम्ही आतमध्ये तुमची बॅटरी जी पॉवर बँक बोलतात ती घेऊन फिरत असाल तर ते आतमध्ये ठेवून तुम्ही बाहेरच्या साईडनं मोबाईल यूज करू शकता. अशा प्रकारे ओपन करण्यासाठी आहे तिला, तुम्ही ओपन करू शकता. आणि ओपन केल्याच्यानंतर हे आतमध्ये लॅपटॉप बॅग एक प्रकारे बघायला गेलं तर ती बॅग ऑफरमध्ये आहे आणि ऑफरमध्ये बॅग आहे. प्लस त्याच्यासोबत ऑफर अशी आहे की ती पाच हजारच्या खरेदीवरती तुम्हाला चारशे रुपये देऊन तुम्ही घेऊ शकता. I think चारशे रुपये काहीतरी आहे ऑफर. तर ती जी ऑफर आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी टाकतो, त्याच्यासोबत आपल्या शॉपचा ॲड्रेस पण टाकतो. ही नवीन आलेले आहेत, सुंदर कलर पण खूप छान आहेत. आणि हा डेनिममध्ये, ही ब्लॅकमध्ये प्रिंट आहे, व्हाईटमध्ये, फॉर्मल कॅज्युअल सगळे एकत्र आलेले आहेत. हे बघा. आणि शर्ट्स कोणतेही घ्या तुम्ही, फक्त साडेसातशे रुपयाला आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय. बघा भरपूर आलेले आहेत, पण त्यामागची मेहनत पण बघा. हे सगळं साफ करायला लागतं, काढायला लागतात प्लास्टिक, मग तुम्हाला दाखवायचं, त्याच्यानंतर मग इथे लावून ठेवायचं. अजून भरपूर आहेत पीसेस, ते पण तुम्हाला दाखवतोच.
तर बघा, ही पीसेस आलेले आहेत. फर्स्ट पण पीसेस फर्स्टवाले ह्याच्यामध्ये बघितले असेल तुम्ही आणि ते सेकंड टाईम. तर हे असे व्हरायटी वेगवेगळ्या साईजमध्ये आलेले आहेत. जर मित्रांनो तुम्हाला काय आवडले तर तुम्ही एक स्क्रीनशॉट काढून तुम्ही मला सांगू शकता, मी साईडला काढून ठेवीन. जर कोणी स व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, एखादा पार्ट कोणता आवडला असेल तर कमेंटसुद्धा करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि alone shopping या फॅमिलीचा हिस्सा व्हा. मित्रांनो येतो, तुम्ही काळजी घ्या. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकमध्ये. तसेच नवीन नवीन आपले पॅटर्न जे येत राहतील ते तुम्हाला दाखवतच राहीन. तर चला मित्रांनो, काळजी घ्या.